नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता नवीन वर्षाचं जे आता दोन हजार पंचवीस हे संपत आलं आहे, तर आपण दोन हजार सव्वीसचा आपण सगळेच जण नवीन कॅलेंडर हे आणत असतो. तर दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाचं कॅलेंडर आपल्याला आणल्यानंतर कोणत्या दिशेला लावायचं आहे, कॅलेंडरची कोणती दिशा योग्य आहे, जर आपण कॅलेंडर योग्य दिशेला लावलं नाही तर मग आपल्या घरावरती म्हणा किंवा आपल्यावरती वर्षभर काय भयंकर परिणाम भोगावे लागतात. तर असे कोणत्या काही गोष्टी आहेत ज्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता कॅलेंडर जे आहे तर योग्य दिशेलाच लावलं पाहिजे. आता कॅलेंडर आपण आणत असतो कारण की कॅलेंडर हा आपल्या जीवनाचा खूप महत्त्वाचा भाग आहे. कारण की कॅलेंडर आपल्या घरामध्ये जर आपण योग्य दिशेला लावलं तरच मग आपल्या घरामध्ये ज्या पण काही नकारात्मकता गोष्टी घडतात किंवा घरामध्ये काही वाईट गोष्टी घडत असतात त्याचे परिणाम मग आपल्या घरामध्ये अडचणी, संकट, दुःख हे येत असतात जर आपण चुकीच्या दिशेला कॅलेंडर लावलं तर. आता ह्या गोष्टी बऱ्याच जणांना माहिती नसतात. आता म्हणून मग आपल्याला जे येणारं वर्ष आहे तर ते अगदी सुखाचं, आनंदाचं जावं असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून प्रत्येकजण देवाकडे प्रार्थना करत असतं. नवीन वर्षाचं कॅलेंडर जर आपण योग्य दिशेला लावलं तर आपण कोणत्या दिशेला लावायचं आहे, कोणत्या दिशेला लावल्यामुळे आपल्या घरामध्ये म्हणा किंवा आपल्या घरात घरातील प्रत्येक व्यक्तींवर चांगले परिणाम होत असतात आणि कोणती अशी शुभ दिशा आहे तर तीच सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता कॅलेंडर हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, तर मग कॅलेंडरबद्दल जे आहे आता प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये म्हणा कॅलेंडर हे असतंच. आता जर आपण चुकीच्या दिशेला लावलं किंवा आपल्या घरामध्ये बघा आपण चुकीच्या दिशेला जर कॅलेंडर असेल तर मग त्याची दिशा जी आहे तर आपण जर बदलली, व्यवस्थित ठिकाणी लावलं तर आपल्या घरामध्ये आयुष्यामध्ये जे अडचणी म्हणा अडथळे आहेत तर ते येणार नाहीत. आता वास्तुशास्त्रामध्ये हा एक नियम मानला जातो की एक कॅलेंडर जे आहे तर ते हे वर्ष आपल्याला कोणत्या सुखाचं गेलेलं असेल किंवा कोणाला दुःखाचं गेलेलं असेल, म्हणजेच की दोन हजार पंचवीस तर कोणाला आनंदात गेलं असेल, तर आता कोणाच्या आयुष्यामध्ये दुःख आले असतील, पण नवीन वर्ष सगळ्यांना भरभराटीचं जावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि सगळ्यांना तर माहितीच आहे की आता सगळेजण देवाकडे हीच प्रार्थना करतात की हे जे नवीन वर्ष आहे तर अगदी आनंदाचं जावं असं प्रार्थना करत असतात. त्यामुळे मग आपल्या घरामध्ये आपण जे कॅलेंडर लावत असतो तर त्या कॅलेंडरची जी दिशा आहे तर ते व्यवस्थित ठिकाणी लावलं तर त्या नियमानुसार आपण लावलं तर आपल्या घरामध्ये ज्या समस्या म्हणा किंवा काही अडचणी निर्माण होतात तर ह्या सगळ्या समस्या दूर होतात कॅलेंडरची दिशा जर आपण व्यवस्थित लावली तर. आता कॅलेंडर आपल्या घरामध्ये छोटं का असेना पण आपल्या घरामध्ये कॅलेंडर आपण लावतच असतो. तर वास्तुशास्त्रामध्ये कॅलेंडर घरामध्ये असणं अत्यंत शुभ मानलं जातं, कारण की आपली येणारी वेळ त्या कॅलेंडरवर असते. घरामध्ये घड्याळाचं ज्याप्रमाणे महत्त्व असतं त्याचप्रमाणे कॅलेंडरचं पण तेवढंच महत्त्व आहे. तर कॅलेंडरवरती घरातल्यांवरती येणारी जी वेळ आहे किंवा पुढचा जो काळ आहे कसा जाणार आहे ते कॅलेंडर ठरवत असतं असं प्रत्येकाला वाटत असतं. तर काळ चांगला घालवण्यासाठी आपल्या कॅलेंडरची दिशा जी आहे तर योग्य दिशेलाच लावायचं आहे. तर मग आता ज्याप्रमाणे आपल्या मोबाईलमध्ये घड्याळ असतं, कॅलेंडर असतं, तरी पण आपण घरामध्ये या वस्तू लावत असतं. अगदी घराच्या व्यवस्थित कोपऱ्यामध्ये तुम्ही ते जर लावलं तरीसुद्धा त्याची आपल्याला काही ना काहीतरी अडचण होत नाही. पण वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं की जर आपण महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या जे नियम आपण जर पाळले, ज्याप्रमाणे आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, घरामधील गॅसची शेगडी म्हणा, पाण्याचा हंडा किंवा फिल्टर आपण कुठे ठेवत असतो, तर घराचा मुख्य दरवाजा तर अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये कॅलेंडर छोटं असो किंवा मोठं असो ते व्यवस्थित दिशेला लावण्याला अत्यंत महत्त्व दिले जातं. तर घराच्या दक्षिण भिंतीला तुम्ही कॅलेंडर लावू नका, कारण की दक्षिण दिशा जी आहे तर ही पूर्वजांची दिशा मानली जाते. आता आपल्या घरातील सगळ्यांच्या प्रगतीसाठी म्हणा किंवा घरातील व्यक्तीतील अडथळे दूर होण्यासाठी, घरातील व्यक्तींच्या आरोग्यासाठी तर घराच्या दक्षिण दिशेला आपल्याला म्हणजेच की कॅलेंडर लावायचं नाही. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुने कॅलेंडरवरचं जे नवीन कॅलेंडर आहे तर ते चुकूनही लावायचं नाही. पहिले जुनं कॅलेंडर जे आहे तर ते काढून टाकायचं आहे आणि मगच त्यावरती नवीन कॅलेंडर आपल्याला ठेवायचं आहे. तर मग आता कुठे लावायचं आहे? आता बऱ्याच वेळा आता देवांचा फोटो कपाटावर लावा किंवा मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी लावा. देवांचे फोटो असतील तर बाकी इतर तुम्ही काही दुसरे चित्राचे फोटो जरी असेल तर ते कॅलेंडरचे कागद तुम्ही इतर गोष्टींसाठी वापरू शकता. पण जुने जे कॅलेंडर आहे तर ते पहिलं काढायचं आहे, त्यावरच आपल्याला नवीन कॅलेंडर लावायचं नाही. तर मग ते कॅलेंडर काढून आपल्याला ठेवायचं आहे. तर ज्याप्रमाणे दक्षिण दिशेला कॅलेंडर लावायचं नाही, ती यमाची दिशा आहे म्हणजेच की मृत्यूची दिशा असते. तर या दिशेला कॅलेंडर लावल्यामुळे घरामध्ये नकारात्मकता, अशुभ घटना आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. त्यामुळे मग घरामध्ये आजारपण म्हणा किंवा काही वाईट गोष्टी घडत असतात, ज्यामुळे दक्षिण दिशेला चुकूनही कॅलेंडर लावले जात नाही. तर मग कोणती शुभ दिशा मानली जाते? तर आता बऱ्याच वेळा काय होतं की दक्षिण दिशा जी आहे तर तिथे आपण कॅलेंडर म्हणा किंवा इतर कोणत्याही गोष्टी वस्तू म्हणा लावत नाही. तर आता बऱ्याच वेळा घरामध्ये आपण बघत असतो, बऱ्याच वेळा काय होतं की आपण म्हणत असतो की आपल्या घरातील जी व्यक्ती आहे तर खूप कष्ट करते, भरपूर मेहनत घेते, पण त्या व्यक्तीला यश मिळत नाही, कारण की आपण दरवाजाच्या मागे कॅलेंडर लावत असतो ज्यांना माहिती नाही ते. त्यामुळे दरवाजाच्या मागे चुकूनही कॅलेंडर लावायचं नाही. घराचा मुख्य दरवाजा सकारात्मक नकारात्मक घरामध्ये ऊर्जा येत असते. कधी कधी त्या नकारात्मकतेचा वाईट गोष्टींचा परिणाम आपल्या घरावर होत असतो. त्या त्यामुळे मग घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तिथे आपल्याला चुकूनही कॅलेंडर लावायचं आहे लावायचं नाही. घराच्या पश्चिमेला कॅलेंडर जर लावलं तर पैसा जो आहे तो टिकून राहतो, विनाकारण पैसा खर्च होत नाही, आजार पण येत नाही, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, कर्जबाजारी आपण होत नाही. तर कर्ज आपण घेतो, आपल्याला बरेच कर्ज वगैरे फेडायचे असते बऱ्याच जणांना. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण जे कष्ट करतो कर्ज फेडण्यासाठी साठी त्याला मोबदला मिळाला पाहिजे. आता कष्टासोबतच आपल्याला नशिबाची साथ मिळण्यासाठी मग काही गोष्टी म्हणा, काही नियम आपण पाळलेच पाहिजे. तर पश्चिमेला कॅलेंडर लावलेलं अत्यंत शुभ मानलं जातं. व्यवसायामध्ये प्रगती करायची असेल, जास्तीत जास्त न आपल्याला नफा मिळवायचा असेल तर मग पश्चिम दिशेला आपल्याला कॅलेंडर लावायचं आहे. त्याचप्रमाणे उत्तर दिशाला पण आपण कॅलेंडर लावू शकता, कारण की आपण बऱ्याच वेळा बघत असतो की जे व्यवसाय वगैरे असतात तर तिथे पण काही नियम पाळले जातात. तर मग उत्तर दिशा जी आहे तर ती कॅलेंडरवर तिला कॅलेंडर जर लावले तर नोकरी संबंधित म्हणा, शिक्षणासंबंधित समस्या येत नाहीत, प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत नाहीत, घरातील अडचणी, संकटे, दुःख दूर होतात. आता पूर्व दिशेला सुद्धा आपण कॅलेंडर लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. पूर्व दिशेकडून सूर्य येत असतो तर त्यामुळे ती प्रकाशाची दिशा मानली जाते, म्हणून मग पूर्व दिशा ही त्या दिशेला पण तुम्ही कॅलेंडर लावू शकता. अतिशय शुभ मानलं जातं. घराच्या पूर्व, पश्चिम आणि उत्तर या दिशेला तुम्ही कॅलेंडर लावू शकता, कारण की या ज्या दिशा आहेत सकारात्मक ऊर्जा जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये येत असते, घरामध्ये आनंदी वातावरण मग निर्माण होत असतं. वास्तूमध्ये पण पूर्व दिशा ही सूर्यदेवांना समर्पित आहे. उगवत्या सूर्याच्या दिशेंना आपण जर कॅलेंडर लावले तर ते आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरत असते. म्हणून मग तुम्ही या दिशा दिशा ज्या सांगितल्या आहेत तर या दिशांना तुम्ही कॅलेंडर लावू शकता. तर मग नेमकं कॅलेंडर कोणत्या दिशेला लावायचं आहे तर याबद्दल तुम्हाला समजलंच असेल. फक्त आपल्याला जी दक्षिण दिशा आहे तर त्या दिशेला आपल्याला चुकूनही कॅलेंडर लावायचं नाही, कारण की दक्षिण दिशा जी आहे तर ती यमाची दिशा मानली जाते. त्यामुळे मग आपल्या घरामध्ये वर्षभर कोणते भयंकर परिणाम आपण भोगू नये असे जर तुम्हाला पण वाटत असेल तर मग या दिशेला फक्त म्हणजेच की दक्षिण दिशेला कॅलेंडर तुम्ही चुकूनही लावायचं नाही. इतर दिशांना तुम्ही कॅलेंडर लावल्यानंतर आपल्या घरामध्ये एवढे सगळे फायदे होत असतात.